नमस्कार मंडळी, सध्या कसं मुलांच्या परीक्षेचा काळ चालू आहे. मुलांना शाळेतून आल्यावर मधल्या वेळेत काहीतरी चटपटीत असं काहीतरी खायला हवं असतं. तर एखादा पौष्टिक, हेल्दी आणि तरीही चटपटीत असा एखादा पदार्थ जर खायला मिळाला तर छानच ना. चला तर मग आजची रेसिपी बनवायला अजिबात वेळ न घालवता पटकन सुरुवात करूयात. अळूवडीसाठी मी इथे 4 साधारण अळूची पानं घेतली आहेत. ती पानं आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहेत. त्याची सुरुवातीला देठं व्यवस्थित काढून घ्यायची, म्हणजे मध्ये मध्ये ते जाड असं लागणार नाही. अगदी छान बारीक चिरून घ्यायची आहेत अळूची पानं. यामध्ये मी कोथिंबीरसुद्धा घालणार आहे. कोथिंबीर आणि अळू याचं कॉम्बिनेशन करून आपण आज वड्या बनवणार आहोत. नेहमी आपण फक्त अळूची वडी बनवतो किंवा कोथिंबीरची सेपरेट कोथिंबीर वडी बनवतो. तर आज आपण दोन्हींचं कॉम्बिनेशन करून, दोन्ही एकत्र करून कोथिंबीर आणि अळू वडी अशी बनवणार आहोत. इथे मी अर्धी जुडी कोथिंबीर घेतली आहे. ती कोथिंबीरसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर चिरण्याआधी तिला मी स्वच्छ धुवून घेतली होती आणि सुकत ठेवली होती. थोडी सुकवल्यामुळे कोथिंबीर एकदम बारीक चिरल्या जाते. तर आपण एका बाउलमध्ये आता अळूची पानं आणि कोथिंबीर घेऊयात. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर थोडीशी हळद, 1/4 टीस्पून घेतली तरी चालेल. आणि मिरचीचा ठेचा घेतला आहे. मिरची आणि लसूण हे दोन्ही पण मी वाटून घेतलं होतं. साधारण 3 मिरच्या आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतल्या होत्या, त्या मी वाटून घेतल्या आणि याच्यामध्ये घातल्या आहेत. आता तांदळाचं पीठ घालूयात. अर्धी वाटी तांदळाचं पीठ, बेसन पीठ आपण 2 वाटी घेणार आहोत. सुरुवातीला 1 वाटी घालून मिक्स करून घ्यायचं. धनेपूड घातली आहे 1 टीस्पून, 1 टीस्पून जिरेपूड आणि थोडंसं पाणी घालून आपण हे सर्व आता मिक्स करून घेणार आहोत. राहिलेलं 1 वाटी बेसन पीठ आत्ता घालणार आहोत आणि पुन्हा व्यवस्थित मळून घेणार आहोत. थापण्यासाठी योग्य असं आपण त्याचं बॅटर बनवणार आहोत.
आता आपलं अळूवडीचं पीठ एकदम व्यवस्थित मळून तयार आहे. तर मी आता एक चाळणी घेतली आहे, त्याला तेल लावून घेणार. व्यवस्थित तेल अप्लाय करायचं आहे, म्हणजे अळूवडी चिकटणार नाही. अळूवडीचं जे बॅटर आपण बनवलं आहे, मिश्रण जे बनवलं आहे ते याच्यावर थापून घ्यायचं आहे व्यवस्थित. अशा 2 चाळण्या होतील आणि मग त्या स्टँडवर लावून मी कुकरमध्ये वाफवून घेणार आहे. आता आपण दोन्ही ज्या चाळणीसारख्या ज्या ताटल्या आहेत त्या स्टँडवर लावून घेऊयात. आणि हे स्टँड ठेवण्याचा जो कुकर आहे तो मी आधीच पाणी टाकून तापायला ठेवला होता गॅसवर. आता स्टँड ठेवून झाकण ठेवूया. वड्या आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी उकडत ठेवायच्या आहेत. 15 ते 20 मिनिटांनी ताटल्या आणि स्टँड आपण आता बाहेर काढून घेतला आहे. 20 मिनिटात एकदम व्यवस्थित उकडून होते. थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही वड्या कापून घ्या. वड्या कापून झाल्या की आपण त्याला फोडणी देणार आहोत. मी तुम्हाला दाखवते, बघा कशी वडी तयार झाली आहे. या एवढ्या जाडीची वडी बरी पडते, म्हणजे तळायला सुद्धा आणि परतायला सुद्धा. खूप जाड झाली तर ती परतून सुद्धा म्हणजे खाताना एवढी चांगली लागणार नाही, तर साधारण एवढ्या जाडीची ठेवा. आता आपण कढई तापत ठेवणार आहोत. कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घेतलं आहे आणि अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा ते 1 टीस्पून घेतली तरी चालेल. त्यानंतर कढीपत्ता 10-12 पानं कढीपत्ताची टाकणार आहोत. त्यानंतर आपण कट करून घेतलेल्या वड्या आता ह्याच्यामध्ये घालूयात आणि व्यवस्थित परतून घेऊयात. व्यवस्थित परतल्यामुळे कसं त्याला तेल व्यवस्थित सगळीकडे लागेल, मोहरी सगळीकडे लागेल आणि कढीपत्त्याचा फ्लेवर पण त्याच्यामध्ये येईल असं आहे.
तळलेल्या वड्या तर आपण नेहमीच खातो, पण कधीतरी अशी परतून केलेली वडीसुद्धा खूप छान लागते. त्याची लज्जत वाढवण्यासाठी आपण आता त्याच्यावर लिंबू पिळूयात. साधारण मी अर्ध लिंबू इथे घेतला आहे. त्यानंतर चिरलेली कोथिंबीर आणि किसलेलं खोबरं घालायचं आहे, म्हणजे खूपच छान लागेल वडी. तर आता आपली अळूवडी तयार आहे. सर्व करूयात आणि सर्व केल्यानंतर पण थोडीशी कोथिंबीर आणि खोबरं त्याच्यावर घाला. तर मित्रांनो, कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.